जरी कोमेजून दिसला तरी देशासाठी स्वाभिमानाने फडकला. शांतीचे प्रतीक म्हणून मिरवले कितीही, वेळ आली तर मिसळून सगळ्यात दिसे बहुरंगी. एकही डाग सहन नसला ह्याला, तरी कडक उन्हात श्वेत करी मनाला. जमली त्यालाच होईल खरी परख, जमली त्यालाच होईल खरी परख. मी बोलतेच पांढरा, सफेद आणि इंग्लिश मधला व्हाईट याची ओळख. पहिला रंग पांढरा. नवरात्रीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला Shivani ki Vaani कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही नवरात्र तुम्हाला खूप सुख, समृद्धी, समाधान आणि आनंद देऊन जावो. कारण की पैसा कितीही भेटला तरी तो कमीच वाटतो आणि ही या जगाची रीत आहे. Navratri ही असतेच ह्याच्यासाठी की तुम्ही तुमच्या शरीराला नवीन हवामानात घेऊन जात असता, तर ते जे नवीन हवामानाचे जे बदल आहेत ते सहन करण्यासाठी हे नऊ दिवस आपण उपवास करायचे असतात. उपवास म्हणजे असं नाही की दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी मस्त साबुदाणा खिचडी, बटाट्याची भाजी हे असं नसतं खायचं. तळलेलं तेलकट असं काहीच खायचं नसतं. तुम्ही खाल्लं पाहिजे फ्रुट्स, दूध किंवा अजून कोणते पेय जे तुमच्या शरीराला पूर्ण डिटॉक्स फील करतील, जे तुम्हाला नवीन हवामानात जे चेंजेस होतील ते सहन करण्यासाठी ताकद देतील. हे एकच शास्त्रीय कारण आहे नवरात्रीचे उपवास धरण्यासाठी. या व्यतिरिक्त अजून काही कारणं असतील तर ती तुमच्या श्रद्धेचा भाग आहे. त्यामुळे ही नवरात्र करा स्वतःला एकदम फ्रेश, आरोग्यदायी, कारण की पुढल्या हवामानात तुम्हाला नवीन स्वतःमध्ये ऊर्जा मिळेल आणि तुम्हाला ती ऊर्जा तुमच्यासाठी वापरून घेता येईल. अशाच नवीन चारोळींसाठी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी Shivani ki Vaani मध्ये. हॅपी navratri. दुःख.